नमस्कार फ्रेंड, मी आहे दीपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण 10 मिनिटामध्ये मस्त जशी आपण हॉटेलमध्ये खातो तशी आपण आज बनवत आहोत झणझणीत आणि एकदम सरळ आणि सोप्या पद्धतीची misal pav. अगदी सहजच कोणी पण बनवू शकतो इतकी आणि सरळ आणि सोप्या पद्धतीची. चला तर आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अगोदर काय केलं, मटकी मस्त मोड आणून घेतली होती. आता मी घरीच भिजू घातली होती, मी काय मार्केटमधून नव्हती आणली. मला 2 दिवस विचार चालला होता, मला बनवायची होती, माझ्या मुलांना खायची होती. तर म्हटलं चला आपण मस्त हॉटेलमध्ये न जाता घरच्या घरी मस्त फ्रेश बनवूया. तर मग मी मस्त एवढे काय मोड आले नव्हते, नॉर्मलच आले होते. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये 1 चम्मच तेल टाकलं. मस्त तेल गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मी हळद टाकली आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलं. आता आपल्याला मटकी मस्त शिजून घ्यायची आहे. मी त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे आणि जी आपली मटकी व्यवस्थित स्वच्छ साफ करून घेतली आणि धुवून पण घेतली आणि त्याच्यामध्ये लगेच त्या पाण्यामध्ये ॲड करून घ्यायची मटकी. मटकी टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि मस्त आपल्याला शिजून घ्यायची आपली मटकी व्यवस्थित. व्यवस्थित शिजून झाल्याच्यानंतर आता आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे, मस्त बघायची आता शिजली का नाही बघूया. मस्त दबली तर लगेच आपल्याला गॅसवरतून साईडला काढून घ्यायची. आता आपली मटकी व्यवस्थित शिजून झालेली आहे. आता आपण काय करायचं आहे, मटकी साईडला करून घ्यायची आणि जे पाणी आहे ते पण साईडला व्यवस्थित करून घ्यायचे. थंड झाल्याच्यानंतर आता आपल्याला मी थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे, समोर मी तुम्हाला दावणारच आहे. गॅसवरती तवा ठेवला आहे. तवा गरम झाल्याच्यानंतर 2 मोठे कांदे कट करून घेतले. आता तुम्हाला किती उसळ बनवायची त्याच्यानुसार तुम्ही करू शकता. मी 2 कांदे घेतले. मस्त आपल्याला तेल टाकून मस्त भाजून घ्यायचे आहेत आणि भाजून झाल्याच्यानंतर खोबरं ॲड केलेलं आहे मी त्याच्यामध्ये. तुमच्याकडे जर सुक्कं असेल तर तुम्ही सुक्कं पण यूज करू शकता. माझ्याकडे नव्हतं तर मी ओलं टाकलं. ओलं पण छान आहे, जे असेल ते तुम्ही यूज करू शकता. ते पण मस्त तेल टाकून आपल्याला व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं आहे. मस्त मिक्स मिक्स करून घेतले. भाजून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक मी मोठा टोमॅटो कट करून घेतला, तो पण त्याच्यामध्ये व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे, मिक्स मिक्स करून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी मिरे टाकले. मिरे पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर खडा मसाला यूज करायचा असेल दुसरा तर तुम्ही करू शकता बरं का, फक्त मी मिरेच यूज केलेले आहे. त्याच्यामध्ये मूठभर मी लसण सोलून टाकला आणि 2 आल्याचे तुकडे टाकले. मसाला भाजत आल्याच्यानंतर आता कांदा पण आपला व्यवस्थित सगळं भाजत आलेला आहे. मी नंतर त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. सगळं भाजून झाल्याच्यानंतर थोडी कोथिंबीर टाकायची, ती पण थोडी आलटून पलटून घ्यायची. गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे आणि लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि जे वाटण आहे ते आपलं पूर्ण व्यवस्थित भाजून झाल्याच्यानंतर पूर्ण प्लेटमध्ये काढून घेऊया. काढून झाल्याच्यानंतर थंड करून घ्यायचं आहे, नंतरच आपल्याला व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता आपलं मसाला तोपर्यंत थंड होईपर्यंत मी मटकी एका साईडला करून घेतली आणि पाणी एका साईडला करून घेतलं आहे. आता मिक्सरमधून आपण बारीक मसाला काढून घेतलेला आहे. गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकलं. तेल गरम झाल्याच्यानंतर आलं लसण पेस्ट होती ती टाकली. आलं लसणाची पेस्ट ती पण व्यवस्थित तळून घ्यायचे. तेल चांगलं म्हणजे गरम होऊ द्यायचे, नंतर टाकायचे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली, ती पण व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायची. तुम्हाला जर आवडत असेल तर टाकू शकता कांदा, पण मी नाही ॲड केलेला. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाका बरं का, मी पण ह्या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा. त्याच्यामध्ये मी जे घरामध्ये रोज भाजीला यूज करते मसाले तेच टाकलेले आहे, दुसरे यूज केलेले नाही. तुमच्याकडे जे मसाले असेल ते तुम्ही टाकू शकता. मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे अंबारी मसाला, लाल तिखट, हळद, महाराजा मसाला. मस्त पूर्ण मसाले आपले तळून घेतले. मसाले तळून झाल्याच्यानंतर आता जे आपण वाटण तयार केलं होतं ते पण मस्त त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पाणी घालून मस्त बारीक केलं होतं मी. मसाला तळल्याच्या नंतर ते त्याच्यामध्ये टाकायचं. ते पण आपल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित ते तळून घ्यायचं आहे. तळून झाल्याच्यानंतर जे आपण मटकीचं पाणी साईडला काढून ठेवलं ते त्याच्यामध्ये टाकायचं अगोदर. नंतर तुम्हाला किती बनवायचं त्याच्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. थोडं चवीप्रमाणे मीठ टाकलं. आता पाण्यामध्ये पहिलंच मीठ होतं तर मी थोडं टाकलं त्याच्यामध्ये. मस्त एक उकळी काढून घेतली. उकळी काढून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरली कोथिंबीर ॲड करायची आणि लगेच मी मटकी थोडीच टाकली, 1 चम्मच भरून मोठा, म्हणजे आपण भाजीला वाढतो ती. तुम्हाला जर पूर्ण टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, मला नव्हती टाकायची म्हणून मी टाकलेली नाही. आता उकळी काढून झाल्याच्यानंतर मी गॅस बंद केला आहे. बघू शकता आपल्या मस्त छान तरी आलेली आहे कटला आपल्या. चला तर आपण मस्त सर्व करून घेऊया. त्याच्यामध्ये एका प्लेटमध्ये टाकून घेतली आणि त्याच्याबरोबर पूर्ण थोडी मी मटकी टाकलेलीच होती, पूर्ण नव्हती टाकलेली, तर मग मटकी थोडी त्याच्यामध्ये टाकायची आणि त्याच्याबरोबर पाव पण आणले होते. तुम्हाला जर फ्राय करून खायचे असेल तर तुम्ही खाऊ शकता, मी केले नव्हते फ्राय. थोडी जाड शेव आणली होती, त्याच्यामध्ये शेव टाकली मस्त, त्याच्यावरतून कोथिंबीर टाकली बारीक चिरली आणि लिंबू, कांदा आणि मस्त पाव. एकच नंबर हॉटेलसारखाच टेस्ट होती. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हॉटेलला जायची काही गरजच नाही, आपण घरच्या घरी एवढं सरळ आणि सोप्या पद्धतीची बनवू शकता अवघ्या 10 मिनिटामध्ये. आणि तुम्ही नक्की असं ट्राय करा, मुलं पण खूप आवडीने खातील. माझी ही खूप छान झालेली भाजी, तुम्ही नक्की असं ट्राय करा. चला भेटूया अशाच दुसऱ्या रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.